हरि ओम मित्राणि, भवन्तः सर्वे कथं सन्ति? म्हणजेच मित्रांनो नमस्कार, तुम्ही सगळे कसे आहात? आज आपण काही व्यवहारातील अत्यंत महत्त्वपूर्ण शब्द जे आपण नेहमी वापरतो अशा शब्दांना संस्कृतमध्ये काय म्हणतात ते शिकणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. पहिला शब्द आहे ऑफिसर. हा नेहमी आपण शब्दात व्यवहारात वापरतो. त्या जर पुरुष असेल तर त्याच्यासाठी अधिकारी, अधिकारी. जर स्त्री असेल तर अधिकारिणी, अधिकारिणी. यानंतर पुढे जाऊया इंजिनियर. इंजिनियरसाठी जर पुरुष असेल तर अभियंता, अभियंता. आणि जर स्त्री असेल तर अभियंत्री, अभियंत्री. त्यानंतर पुढे प्रोफेसर. प्रोफेसरसाठी जर पुरुष असेल तर प्राध्यापकः, प्राध्यापकः. हे लक्षात ठेवा, जर कुठलाही आकारांत शब्द असेल तर आकारांत शब्दाच्या शेवटी नेहमी विसर्ग हा येतो, म्हणून प्राध्यापकः. आणि आकारांत जर स्त्रीलिंग शब्द असेल तर त्या ठिकाणी विसर्ग येत नाही. आता या प्रोफेसरसाठी जर स्त्री असेल तर त्यासाठी शब्द येईल प्राध्यापिका, प्राध्यापिका. लॉयर. लॉयरसाठी काय शब्द आहे तर पुरुष जर असेल तर न्यायवादी, न्यायवादी. जर स्त्री असेल तर न्यायवादिनी, न्यायवादिनी. क्लर्क. क्लर्कसाठी काय शब्द आहे? जर पुरुष असेल तर लिपिकारः, लिपिकारः. जर स्त्री असेल तर लिपिकारिणी, लिपिकारिणी. सेल्समन अर्थात दुकानदारसाठी शब्द पुरुष असेल तर विक्रयिकः, विक्रयिकः. आणि जर स्त्री असेल तर विक्रयिका, विक्रयिका. पुढे जाऊया लेक्चरर. लेक्चररसाठी पुरुष असेल तर व्याख्याता, व्याख्याता. आणि जर स्त्री असेल तर व्याख्यात्री, व्याख्यात्री. तर अशा प्रकारे व्यवहारात वापरणारे जे महत्त्वपूर्ण शब्द आहेत त्या शब्दांना संस्कृतमध्ये काय शब्द आहेत ते आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नक्की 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 संस्कृत भाषा ज्यांना शिकायची आहे अशा तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.